कोणाची साडी?
पूनम भोर घातली आहे ना साडी, तीच ताई साडी हवी असते सर्वांना, सर्व ताईंना तीच आहे आम्हाला.
मग सर्वांना सांगा की अ, साडीचं फॅब्रिक सेम येणार, फक्त थोडीफार डिझाईन वेगळी येणार. तर बघू शकताय, सकाळी जी साडी घातली, आज पहिला सोमवार आहे दोन हजार सव्वीस सालातला आणि व्हाईट कलर कांजीपुरम सारखी दिसते घातले की आणि साऊथ इंडियन वाटते बरं का. खूप सुंदर आणि सूत पण खूप चांगलं आहे बघा. दीप- हा.
ऑर्डरच्या साड्या. ऑर्डरच्या.
हो का, बुकिंग झाले. आता ह्या साड्या आम्ही चेक करून पाठवतो बरं का. हे बघा, ऑर्डरच्या सगळ्या साड्या आहेत. त्यासोबत बघा, हळदी कुंकू वाणाचे सुद्धा बघा आम्ही ऑर्डर्स काढल्यात. अगदी विधिवत पूजा करून एक पॉझिटिव्हिटीने आम्ही सर्वांना ह्या ऑर्डर देण्याचं अ, काम करतो. तर बघू शकताय, एका ताईने बघा कमळाच्या तीन डझन माळा, उरळी आणि एक सुंदरसा बघा कमळाचा बाऊल घेतलेला आहे. ह्या ताईंचं नाव आहे प्रियंका जाधव. तर बघू शकताय, सगळ्या ताईंच्या अशा ऑर्डर्स आहेत बरं का आणि खूप छान छान ऑर्डर्स बघा बऱ्याच ताईंनी केल्यात आणि सर्वांची विधिवत पूजा, ओटी वगैरे भरून कुंचन सेवा ज्यांनी घेतली. आता हे मोठं सगळ्यात आम्ही श्रीयंत्र लॉन्च केले बरं का. व्यवसायात शॉपमध्ये तुम्ही ठेवू शकता, सगळ्यात मोठं श्रीयंत्र. तर या श्रीयंत्रावरती आमची कुंकुमार्चन सेवा होणार आणि- आणि आमच्याकडून सिद्ध झालेलं कुंकवा आणि तुमची सेवा करून आम्ही हे सर्व पूजा साहित्य, अगदी चांदीचं पैंजण, तसं बघा केळीची झाडं, सगळी विधिवत पूजा केल्याशिवाय ऑर्डर तुमची डिस्पॅच होत नाही.